नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण आलेलो आहोत दौंड तालुक्यामध्ये. या ठिकाणी आता आपण पाहत आहोत मल्चिंग पेपरवरती कांदा लागवड चालू आहे या ठिकाणी. आणि आता आपण पाहणार आहोत की मल्चिंग पेपरवरती कांदा लागवडीचे काय फायदे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, कांदा मल्चिंग पेपरवर जर कांदा लागवडीचा फ-, सर्वात पहिला फायदा काय आहे तर शेतकरी मित्रांनो, तणनाशकाचा खर्च वाचतो, तण कमी येतं रानामध्ये आणि त्याचबरोबर आपल्याला कामगार आज सध्या मिळत नाही, त्यामुळे आपल्याला तणनाशकाचा खर्च वाचतो. दुसरा फायदा काय आहे तर आपल्याला कमी औषधामध्ये, अ, कांदा चांगला पोचता येतो. आणि हा बेड पद्धत आहे, तुम्ही पाहू शकता सगळी बेड पद्धतीने या ठिकाणी कांदा लागवड करण्यात आलेली आहे. त्यामुळे आपल्याला कांदा पोसण्यास आणि कांदा सर्व, सर्व कांद्याला समान प्रमाणात पाणी जातं, त्यामुळे सर्व कांदा एकसारखा पोसण्यास मदत होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमी पाण्यामध्ये आपण कांदा लागवड एक नंबर करू शकतो. कमी पाणी लागतं कारण की आपण पाहू शकता की ज्याला जास्त ऊन नसल्यामुळं बाष्पीभवन कमी प्रमाणात होतं आणि त्यामुळेच कमी पाणी लागतं, त्यामुळे आपला कांदाही, अ, जोरदार येतो. शेतकरी मित्रांनो, कांद्यासंबंधात असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आणि कांद्याची संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका.